इकडे कुठं आणलं हो मला तुम्ही? आणि हे सगळं काय मोकळं रान दिसते.
ऐक ना, मी काय म्हणतो, आपल्याला आहे ना मागच्या ह्याच्यात बस,
हा हा हा
मागच्या ह्याच्यात बस. काय म्हणते?
इथं का आणलं असं बोलली मी?
अगं हे सगळं निवांत आहे, मस्त बारिशचा मोसम आहे, पाऊस चालू आहे, कोण येणार आहे पावसात? माझी लय दिवसाची इच्छा होती गाडीतच आपण बोलून बसून गाडीतच सगळं काही आपल्यात घडलं पाहिजे.
हम्म मला हे नाही आधी सांगितलं तुम्ही.
काय?
हेच की म्हणजे अं, अशा वातावरणात यायचं, नंतर अं, गाडीतच हे काय असं.
अगं बच्चू, तुला काही डोक्याचा भाग बीग काय आहे का नाही?
हम्म.
हं? वेगवेगळ्या टाईपचं काम करायचं असतं.
मग
आजपर्यंत आपण हे बघ लॉजमध्ये गेलो गेलो का नाही गेलो? हं?
हम्म.
हं. त्याच्यानंतर कधी कधी असं मस्त हे पण घ्यायचं गाडीत, बिन्नी गवतात, ऊसात, अशी माझी इच्छा आहे.
पण असं मी तर नाही कुठं काय केलेलं आणि गेलेली उसात गवतात हे ते.
आपल्याला इतिहास रचायचा आहे, आपल्याला आठवणी करायच्या आहे. आपला इतिहास जर आपण पुस्तक जर केलं ना तर आहे ना आपल्या आपल्या पुढचे जे लफड्यावाले राहतील ना त्यांना सगळ्यांना कळायला पाहिजे.
हम्म. असला इतिहास उसातला गवतातला.
हो, गाडीमध्ये असं असं
अहो हसणार नाही का लोक? हे बोलतील उसात काय केलं, गवतात जाऊन आले, काय हे ते पिढ्यांना पिढ्यांना सांगायला लागले.
ऐक ना,
एवढं मोठं घर आहे.
मी ना एक पिक्चर बघितला होता,
कोणता?
हम्म, नाव नाही आठवत, हॉलिवूडचा होता तो.
हम्म.
त्याच्यामध्ये ना असंच गाडीमध्ये कार्यक्रम करतात ते लोक.
कसला?
तो वाला.
श, काही पण.
तोच करायचा आहे आपल्याला.
हा
हम्म.
काही पण. हं?
माझी इच्छा आहे, करशील ना पूर्ण?
मग कसली असली?
हो.
उसातली आणि गवतातली?
नाही, आता गाडीत आहे ना आपण, मग गाडीतली.
मग हम्म हम्म.
ऐक ना प्लीज.
अहो पण घरचे काय म्हणतील, आपण कोणालाच काय नाही सांगितलं.
ते घरच्याला काडी लावून देऊन दहा डबे केलं होतं त्यांच्यावर.
रॉकेलच आहेच ना आता, रॉकेल बंद झाले ना.
डिझेल डिझेल होत, पेट्रोल होत, नाही तर सी एन जी होत.
अहो ते सीएनजीच्या नादात माझी.
आपल्या टाकी, आपली टाकी काढ मागची,
हम्म त्यात ठेवलंय का तुम्ही?
सी एन जी त्याची.
बरं झालं सांगितलं मला. नाही तर मला कधी होत.
कधी ओतायचं असेल तर उपयोग येईल तुमच्यावर.
हम्म, खरं आहे ना. माझ्यावर?
मग कोणावर? माझ्यावर?
मला वाचल्यावर तुला कोण राहील मग? हम्म?
कोणच नाही. इतिहास रचायचा ना आपल्याला, मग इतिहास तसा पण होऊ शकतो.
पण ते इतिहास आपल्याला संपवायचा नाही ना, पुस्तक पूर्ण कंप्लीट करायचंय ना. जर मी मेलो तर हिरोच मेला तर पिक्चर संपतो का नाही?
अस अहो मारायचं मी असं बोललीच नाही, इतिहास हो दाखवायला आपल्या लोकांना.
हम्म.
मग
बाकी मग काय म्हणते अजून? काय असं रोमॅन्टिक होतंय का तुला काही?
हम्म वाटते ना रोमॅन्टिक.
कुतूहल होतंय का? कुतूहल होतंय?
हम्म हम्म इथंही बघ.
हम्म? मला तर नुसतं अरे अरे अरे
ओ मला गुदमरले, मला गाडीची काच उघडा, खरंच गुदमरले मला. आणि फॅन पण नाही, एसी पण नाही. काय का बंद ठेवली एसी वगैरे?
अगं ते आता हे जे काच, हे बघ काच कशा दिसतंय आता, या सफेद सफेद दिसतंय, बरोबर आहे की नाही?
हम्म धुका आलंय का?
हे बघ, हा ते दिसलं नाही पाहिजे काही, म्हणून म्हणून तर असं केलंय ना तुला मध्ये का बसवलंय हे माहितीये का तुला?
अच्छा. हम्म
कारण दिसलं नाही पाहिजे बाहेरच्या लोकांना, असा विषय येतो, तुला नाही माहिती.
हम्म
आणि आपल्याला मस्त गाडीतच आज रोमांस करायचंय, सगळं करायचंय आपल्या गाडीतच. काही फिलिंग्स वगैरे काही येत का नाही तुला? हम्म.
हा, पण मला इथं कम्फर्टेबल नाही वाटत आहे.
थोडी रोमॅन्टिक हो ना, ऑटोमॅटिक कम्फर्टेबल वाटेल ना.
अहो रोमॅन्टिक व्हायला काही टाइम लागत नाही. बस मला ना इथे कसं तरी वाटते, गुदमरल्यासारखं वाटते. तुम्ही असं करा, गाडी स्टार्ट करा आणि लॉजकडे वळवा. म्हणजे आणि इथे पण हे बघा ना, कोणी आलंच, लहान मुलं इथे बाहेर खेळतात, इथे कोणी बघितलंच तर उगीच इश्यू नको व्हायला ना. तुम्ही असं करा, अं, मी तुम्हाला बरोबर रोमॅन्टिक मूड आणते. तुम्ही अं, असं करा, असेल ना तुम्हाला माहिती कुठे लॉज वगैरे, तर तिथे जाऊया आपण. हं?
पण माझी इच्छा लॉजला काय करते, माझी इच्छा आहे गाडीत कार्यक्रम करायची.
अहो काही इच्छेचा प्रश्न, पण असं नाही मी करू शकत खरंच. हे बघा मला कसंच गुदमरलं इथं. तुम्ही प्लीज गाडी चालू करा आणि चला. आणि मला हे आधी सांगितलं असतं ना तर मी थोडंसं म्हणजे हे झाली असती ना, की म्हणजे गाडीत असं तुम्हाला रोमॅन्टिक मूड काहीतरी करायचं. आता खरंच मला हे काय असं नाही करायचं तर हं, तुम्ही स्टार्ट करा गाडी.
म्हणजे तुला म्हणजे तुला नाराज करायचंय का मला?
असं नाही हो,
तुला द्यायचंच नाही मग,
मी असं कधी बोललीच नाही.
तुला द्यायचंच नाही याचा अर्थ. आणि तुझं कुठेतरी काहीतरी मग बाहेर डाळ शिजते, मला समजतं.
हां शिजते का?
हं, शंभर टक्के,
का वास आला तुम्हाला डाळ शिजतेला?
शंभर टक्के असं मला डाऊट आहे.
हम्म.
मग तू का नाही म्हणते?
अहो पण ही जागाच नाही इथं, जागा कशी मला. आणि हे बघा खरं सांगू, मला गुदमरते. एक मिनटं जरा काच पण खाली नाही घेऊन दिली तुम्ही. चला तरी बाहेर पटकन दोन मिनिटात गाडी टर्न करा आणि चला लॉजकडे. Please please.
पण माझी इच्छा नको ना मोडू यार. कुणाच्या कोणाला ना असं आशेवरती नाही ठेवायचं असतं, अशी कोणाची इच्छा मोडायची नसते. जशी तू करती ना एकदम रॉंग करती.
हम्म. काय?
मी असं काहीच बोलली नाही तुम्हाला की गाडीमध्ये असं काय करायचं इथे. ही तुमची इच्छा आहे, पण ती मला आधी सांगितलीच नाही ना. आणि मग अ, तुम्ही एकदम अचानक असं सगळं बोलले तर मग मी कसं काय तयार होणार असं?
काय अडचण नाही तुला.
अडचण तसं काय नाही. मी अ, म्हणजे पण एक सांगते, म्हणजे मला पण चांगलं वाटलं पाहिजे ना, की तुमच्या चांगलं वाटण्यासाठी मी काय पण करायचं का नाही ना?
ते बरोबर आहे तुझं म्हणणं.
मग?
हम्म, रात्रीच्या वेळेला
कुठं?
कुठं पण असं गाडीमध्ये गाडीमध्येच करायची इच्छा आहे.
हं,
अंधारात चालेल ना?
मी नंतर सांग, पण आता प्लीज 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 वाजले किती बघा आणि चला पटकन आपण ना इकडे जाऊ.
चार वाजले.
आम- मी घरच्यांना सांगितले मी पाच वाजेपर्यंत कसंही येईन घरी.
आणि का ग,
हं.
तुझ्या नवऱ्याला काही करून देते की नाही तू?
नाही हो, तसं काय नाही, चला.
का ग, तू खरं आहे का तो माणसात नाही असं?
म्हणजे?
तुझा नवरा.
माणसात नाही म्हणजे?
म्हणजे म्हणजे मा- मला असं ऐकलं होतं मी का तुझा नवरा माणसात नाही, तो सखा म्हणत होता. खरं आहे काय?
माणसात नाही म्हणजे कसं?
म्हणजे तो करतच नाही म्हणे काही काम, म्हणून तो मला एंगेज झाली आहे. मला ना एक अं, माझा मित्र आहे
कोण?
सखा नाही का, तो मला म्हणे का, म्हणे ती बँकेतली मॅडम आहे ना म्हणे तुझ्याकडे एंगेज आहे ना, एवढं भारी तुझ्याकडे एंगेज झालीच नसते म्हणे, पण तिचा नवरा आहे ना, तिचा नवरा असाच आहे म्हणे, त्याचं असं ते त्याचं आहे ना सिम कार्ड असं नाही म्हणे, त्याचं सिम कार्ड असंच राहतं.
हं, हं. हं, हं. आहेत काय कारण? एवढं सांगितलं त्याने, बघितलं का सकानं?
ना.
सकाळला कोणी सांगितलं?
कोणीतरी सांगितलं असेल ना. ते ते ना माझ्या ते ना माझ्यावर जळतात, तुला सांगतो मी.
मग मग आता त्याला आहे ना त्याच्यात त्याला त्याला विचारतेच आता.
ते ना जळतं मावर, नको विचारू.
मग?
त्याला काय वाटतं माहिती आहे का, एवढी भारी बँकेची मॅनेजर ही मॅडम याला कसं काय एंगेज झाली, ते जळतं.
हं, हं, हं. तुम्ही कसं सांगितलं मग?
कोणी?
तुम्ही?
त्याला म्हटलं भाऊ मी मॅडमला एंगेज करायसाठी पाच लाखाचं लोन काढायला पाच पन्नास चक्रा घातल्या, तेव्हा मॅडमजी माझी ओळख झाली, मग फोनवर बोलणं बिलणं झालं, मग मॅडम मला पटली, मॅडमला मी आवडलो आणि मला मॅडम आवडली.
हं.
हो.
कोण सका म्हणजे मी बघितलंच नाही त्याला. कोण आहे बघायला लागेल आता.
केस बिस लांब आहे त्याचे. आता नाही, आता नाही काय जेलमध्ये जाऊन आला
अच्छा अच्छा, हा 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 तो. हा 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 तो का?
एक दीड महिन्यापूर्वी चोरीच्या केसमध्ये ए टी एम फोडलं होतं बघ ना तुमच्याच बँकेचं.
हा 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 हा. अच्छा तो का? त्याला काय माहिती माझ्या नवऱ्याचं असं आहे आणि तसं आहे.
अरे चोर लोकांना सर्व माहीत असतं,
हम्म.
तुला माहिती का?
नाही.
बरं मी काय म्हणतो,
हम्म.
माझी थोडीशी नको ना माझी आशा ठेवू यार.
कसली?
हे गाडीचं असं हे लपडे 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 नाही हो.
लफडे नाही ग, आपलं प्रेम आहे.
मग प्रेम, अच्छा हां.
आपल्याला इथं प्रेम करायचंय.
पण लोकांच्या दृष्टीने लपडेच आहे ना, बोलतात ना लपडेवाली असं तसं, मग ते लपडेच झालं ना. कोणाला न सांगता करणं म्हणजे.
हे बघ बरं, काही दिसतंय का बाहेर? काही दिसतंय का बघ बरं.
हा माहिती आहे मला, नाही काय दिसत, पण नको ना रिस्क उगीच, कशाला कोणी बघायला आणि नावं ठेवून घ्यायला. एकतर मी एवढी प्रोफेशनल काम करते इकडे तिकडे जाऊन, आणि परत लोकांनी कोणी एकाने बघितलं, आता बघितलं ना सका तो तो कसा बोलला तिच्या नवऱ्याचा असं आहे तसं.
बरोबर आहे तुझं म्हणणं.
मग आणि आपण हं.
ऐक ना मग, ऐक ना, लॉजवर जाऊ, पण पैसे तू देशील.
कशाला? मला काय नाही गरज मग. माझ्या असे कितीतरी मागे लागलेले आहेत. हं? मी नाही डिमांड देत कोणाला.
पण माझ्यासारखं आहे कोणी
असला तरी पैसे बिसे काय नाही मी देणार.
सुंदर देखणं.
मी काय त्यासाठी काम करते काय?
हम्म?
माझ्या घरात माझे घर आहे, माझी मुलं आहेत, त्यांचं सगळं म्हणजे उलट मलाच त्यांना हिसाब द्यावा लागतो मी काय करते ते.
हम्म.
मग
वा रे वा, हिसाब द्यावा लागेल. चल ना लॉजवर जाऊ. बरं अर्धे तू टाक, अर्धे मी देतो.
मी का देऊ पण? गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणजे, अहो अहो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड म्हणजे तुम्ही आहात ना.
दोघांना गरज आहे ना, दोघांना गरज.
आता कोणतरी जबाबदार पुरुष असल्याशिवाय बाई अ, कोणाकडे अट्रॅक्ट होत नाही ना. हा.
पण आजचा खर्च करू ना अर्धा अर्धा आपण.
नाही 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 नाही.
हं?
हम्म, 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 हम्म.
हे मला एकट्याला गरज आहे का
गरज आहे दोघांना, पण माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहेत तुम्हाला देण्यासारखे, आणि मला अशी फुकटची ऐश नाही करायची. म्हणजे हेच.
फुकटची म्हणजे? आणि मग मी पैसे देतो आणि तू फुकटची ऐश करते ना, तर काय करते का तू?
मग
एवढे सत्तर हजार रुपयाचं काय करते तू?
अहो बघा तुम्ही बाकीचे इकडे तिकडे माझ्या मागे लागणारे किती आहेत आणि मला देणारे किती आहेत. बघायचंय बघायचंय, दाखवू मोबाईल उघडून?
नाही, नको नको.
मग अहो माझं आहे ना, हे जे आहे ना, हे असंच हे नाहीये, पक्क भरलेलं आहे. ह्यात मला तुम्ही बोलायच्या आधी सगळं क्लिक होतं. मनात काय चाललंय ना मला लगेच कळतं.
शहाणी,
दीडशान.
चांगली हुशार आहे तू हं? <laughs> शाळा शिकली जास्त म्हणून,
हम्म. मग चला ना प्लीज, टाइम नका वेस्ट करू, जायचंय तर चला.
मी कमी शिकलो ना. हम्म.
हम्म, कर.
पुढे बस, पुढे बस आता,
गाडी स्टार्ट करा आणि पाच मिनिटात कुठे घेणार?
पुढे बस ना, पुढच्या सीटावर बस ना, मागं कसं वाटेल ते.
अच्छा मी अच्छा म्हणजे हे पुढं
ये खाली उतरून, खाली उतरून ये पुढच्या सीटावर
हे शिव.
उतरून जाऊ पटकन दिस लॉजला, मस्त एन्जॉय करू. हा
अहो एन्जॉय करायला टाइम किती राहिलाय तो बघा पहिला. टाइम पण तेवढा पाहिजे ना.
काही नाही, हो जाऊ चल.